नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक अभिनेते निघून जात आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. बॉलिवूड अभिनेता अबीर गोस्वामीचा ट्रेडमिलवर व्यायाम करतेवेळी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. लक्ष्य, डरना मना है या चित्रपटामध्ये तसेच कुसुम, यहाँ मैं घर घर खेली, हॉटेल किंगस्टन आणि प्यार का दर्द है या टेलिव्हिजन मालिकामध्ये काम करून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला हृदयविकाराने व्यायाम करत असताना तीव्र झटका आला आणि तातडीने रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी उपचार सुरू केले, परंतु डॉक्टरांना सुद्धा अपयश आले आणि यांचे दुर्दैवी निधन झाले. यांच्या जाण्याने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, तसेच चाहत्यावर मोठा दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून गोसावी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.